नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळी सकाळी आज नाश्ता काय बनवा, तर नाश्ता बनवायचा आहे ब्रेड ऑम्लेट. त्यासाठी दोन अंडे घेतले आणि एक कांदा घेतला, तो मस्त बारीक कचकच कापून घेतला. एकदम बारीक कट करायचा ताकी म्हणजे तो लागला नाही पाहिजे असं आहे ना. आणि मस्त मिरच्या बी तीन चार मिरच्या घेतल्या, कारण मला तिखट लय आवडते, लेकराला बी तिखट लय आवडते. पण अशा मिरच्या कापल्या ना, एकदम बारीक कापल्या, बिलकुल ते असं वाटलं नाही पाहिजे की त्याच्यात मिरच्या टाकेल्या आहेत, है ना. आणि धनिया बी मस्त बारीक कट करून घ्यायचा. आणि तर चला आता याला आपण मिक्स करू. तर एका कटोरीमध्ये मस्त हे बॅटर मिक्स करून घ्यायचं. आता अंडे फोडून घेतले मी, मस्त हे मिक्स करून घ्यायचं बॅटर. त्याच्यातनी मस्त आता आपण नमक टाकू, थोडंसं चवीनुसार नमक टाकू, थोडंसं जिरं टाकू आणि थोडीशी आणखीन लाल मिरची पावडर टाकू, आणखीन मसाला टाकू, है ना, गरम मसाला. आणि मस्त मिक्स करू आता याला आपण. एकजीव करायचं बिलकुल बॅटर, एकजीव, मस्त एकजीव केल्यानंतर मस्त चला आता तवा गरम करू, गॅस ऑन करू, तवा गरम करू. चांगला सण तवा तपल्यानंतर मस्त त्याच्यावर तेल टाकायचं. तर आता बघू शकता, मस्त तवा आपला सण गरम झाला. आणि हे तेल आहे ना, जिकडे तिकडे पसरलं पाहिजे म्हणून असा तवा बरोबर हे करायचा. आणि हे बॅटर पूर्ण त्याच्यावर टाकून द्यायचं तव्यावर. आणि असं एक पूर्ण तवाभर असं पूर्ण फैलून घ्यायचं त्याले, ताकी कारण जे आपले ब्रेड आहेत की नाही, ते त्याच्यावर मावले पाहिजे. मग ते असं पलटी करताना ते पूर्ण व्यवस्थित कवर झाले पाहिजे ब्रेड, है ना. तर आता मस्त ब्रेड घ्यायचे, ब्रेड दोन टाकून दिले मी. आणि याले अलटी पलटी करायचं, ताकी जे खालची साईड आहे ना, ते व्यवस्थित लागून जाते त्याले बॅटर, हे ऑमलेटचं बॅटर. आणि मस्त होऊ द्यायचं, मस्त खरपूस भाजायचं आहे ना. नाही तर तुम्ही एक साईडच हे करसाल ना, तर ते एक साईड होऊन जाणार आहे आणि वर काही होणार नाही आहे, म्हणून त्यासाठी अलट्टी पलटी करायला लागते ते. आणि आता हे मस्त बॅटरचं आपण कवर त्याच्यावर ब्रेडवर लावून देऊ मस्त. थोडंसं तेल टाकू आणखीन त्याच्यावर, ताकी एक नंबर बिलकुल आपली टेस्ट लागणार आहे ब्रेड ऑमलेटची. थोडंसं तेल टाकून घेऊन एकदम मस्त खरपूस भाजू, एकदम क्रंची बिलकुल, है ना. तर सकाळी सकाळी काय करावं नाश्त्याला, तर पटापट होऊन जाते हे, पोह्यापेक्षाही लवकर होऊन जाते हे, है ना. पोह्याला तरी टाईम लागते लय पोहे बनवायसाठी, पण हे ना 5 मिनिटात बनून जाते बस. तर मस्त तेल टाकू आता थोडंसं, ताकी एक नंबर त्याची टेस्ट झाली पाहिजे. आणि अलटीपलटी केल्यानंतर मस्त व्यवस्थित शकून झाल्यानंतर मस्त खायसाठी घेऊ. तर हे बघा, एक नंबर मस्त एकदम क्रंची टाईप झाले ते आपले ब्रेड ऑमलेट. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ.
आणि चला पटापट खाऊन घेऊ. <laughs> तर आता याच्यावर आहे ना थोडंसं आपण मिरची पावडर टाकू आणखीन वरून मस्त, आणखीन वरून थोडासा गरम मसाला टाकायचा, एक नंबर टेस्ट लागते बिलकुल, माहीत आहे. मस्त मसाला गिसाला सगळं टाकून घ्यायचं. आणि सकाळी सकाळी मस्त लवकरात लवकर नाश्ता होते बरं, हा एकदम झटपट नाश्ता होते बिलकुल ब्रेड ऑमलेटचा. तर आता मस्त थोडासा कांदा त्याच्यावर कट करू आणि मिरची, तुम्हाला जर आणखीन तिखट पाहिजे असेल तर मिरची. तर मित्रांनो, कसा झाला आपला सकाळ सकाळचा नाश्ता? तर चला या मग नाश्ता करायसाठी. पा, एक नंबर झाला मस्त, तुमच्या तोंडाले पाणी सुटलं का पाहून? तर प्लीज कमेंटमध्ये सांगा मले. तर मित्रांनो खरोखर बरं, कारण ते पोहे गिहे ते लय झमेला असते, त्याच्यापेक्षा हे बिलकुल 5 मिनिटात हा नाश्ता बनून जाते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर हा घ्या पहिला निवाला, तुम्ही खा आणि कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.